हॅलो, नमस्ते, आदाब. मी जुबेन अलीफ तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या खास चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे you me and Islam. Well, तुम्हा सर्वांना ईद उल अझहाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण ईद उल अझहा म्हणजेच बकरी ईद आणि कुर्बानी, हज या इंटरेस्टिंग टॉपिक्सबद्दल बोलणार आहोत. So let's begin. मागील एका एपिसोडमध्ये मी एक प्रश्न विचारला होता की इस्लामची मूलभूत तत्व कोणती? आपल्यापैकी बऱ्याच जणांनी त्याचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. कमेंट्समध्ये मी चेक केलं. सो इस्लामची 5 मूलभूत तत्व आहेत. ती कोणती? कलमा, नमाज, रोजा, जकात आणि हज. तर आज आपण या 5 मूलभूत पिलर्सपैकी, or these are the 5 major pillars of Islam, त्याच्यापैकी 5व्या पिलरबद्दल आपण बोलणार आहोत, हज. कारण हज आणि बकरी ईद यांचं खूप क्लोज कनेक्शन आहे. आपण सर्वात प्रथम ईद उल अझहाचं म्हणजेच बकरी ईदचं स्वरूप जाणून घेऊयात की काय आहे. तर ईद उल अझहा ही अरबी महिन्यांप्रमाणे 12व्या महिन्याच्या 10व्या तारखेला साजरी केली जाते. आता अरबीमधला 12वा महिना म्हणजे जुलहिज्जा किंवा जिलहिज्जा आणि त्याच्या 10 तारखेला ईद साजरी होते आणि याच महिन्यात हज यात्रा देखील होते. शारीरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या प्रत्येक मुस्लिम व्यक्तीवरती आयुष्यातून एकदा तरी हज करणं हे अनिवार्य आहे. त्यानुसार करोडो भाविक, करोडो मुस्लिम व्यक्ती दरवर्षी या जुलहिज्जाच्या महिन्यामध्ये मक्केला हज अदा करण्यासाठी जातात. या महिन्यातल्या 10व्या तारखेला ते तिथे कुर्बानी करतात आणि त्यांच्यासोबतच आपल्या भारत देशामध्ये आणि पूर्ण जगभरामध्ये इतर मुस्लिम बांधव देखील त्यांच्यासोबतच कुर्बानी करतात. आता ईद उल अझहाच्या दिवशी नक्की काय होतं? तर ईदच्या काही दिवसांपूर्वी, ईद उल अझहाच्या काही दिवसांपूर्वी ते कुर्बानीचं जनावर खरेदी केलं जातं, त्याची व्यवस्था पाहिली जाते, त्याची देखभालीसाठी ठेवलं जातं. आता वाढत्या शहरीकरणामुळे त्या जनावराची देखभाल करणं किंवा त्याला सांभाळणं, त्याचं चारा पाणी, त्याची घाण काढणं आणि नंतर मग कुर्बानी करणं हे सगळं आता अवघड होऊन बसलंय. कारण शहरीकरणामुळे आपल्याला जागेची खूप मोठी समस्या आपल्याला दिसून येते आणि आपण राहत असलेली सोसायटी आणि ती जागा या सगळ्या गोष्टींचे नॉर्म्स आणि या सर्व गोष्टी आपल्याला फॉलो कराव्या लागतात. सो कन्व्हिनियन्ससाठी ज्या ठिकाणाहून किंवा ज्या खाटकाकडून ते जनावर विकत घेतलं जातं तर त्याच खाटकाकडे किंवा कसायाकडे ते जनावर सांभाळण्यासाठी दिलं जातं. मग तोच त्याचं चारा पाणी वगैरे सगळ्या गोष्टी सांभाळतो. किंवा एखाद्या शेतावरती तिकडे राहणाऱ्या लोकांकडे, मेंढपाळांकडे ते जनावर सांभाळण्यासाठी दिलं जातं. आता ईदच्या दिवशी म्हणजे ईद उल अझाच्या दिवशी भल्या पहाटे मुस्लिम व्यक्ती पहाटे उठतात, स्नान करतात, शुचिर्भूत होतात आणि नवे स्वच्छ कपडे परिधान करून मग ईदगाह मैदानाला जातात. आता ईदगाह मैदानावरती का, तर ईदची नमाज ही, ईद उल अझाची नमाज ही वर्षातून एकदा येते. सो ती एकत्रितपणे कॉंग्रिगेशनमध्ये ईदगाहच्या मैदानावरती अदा केली जाते. मग तिथे गेल्यानंतर जे इमाम असतात, जे जमातचं नेतृत्व करत असतात, ते 2 रकात नमाज ईद उल अझाची अदा करतात आणि त्यानंतर खुतबा पडतात. खुतबा म्हणजे प्रासंगिक प्रवचन देतात. तर आता त्या प्रवचनामध्ये काय असतं, आपण बऱ्याच वेळा फिल्म्समध्ये किंवा सिनेमा फिल्म्समध्ये किंवा सिरीजमध्ये बऱ्याच वेळा आपण बघतो की एक मुस्लिम व्यक्ती अशी उभी राहून आणि काहीतरी आवाहन करते, बडबड करते किंवा लोकांना काही गोष्टी करण्यासाठी उद्युक्त करते. तर हे खूप एक्झॅजरेट केलेल्या गोष्टी आहेत ज्या सिनेमॅटिक लिबर्टीच्या अंडर लहानपणापासून आपल्याला पाहायला मिळतात. पण बेसिकली होतं काय, तर तिथं प्रासंगिक प्रवचन जे केलं जातं त्याच्यामध्ये बकरी ईदची म्हणजेच ईद उल अझाची पार्श्वभूमी काय आहे, त्याचं धार्मिक महत्त्व काय आहे, त्यामागे असलेल्या त्यागाच्या भावनेबद्दल सांगितलं जातं किंवा त्याच्यामागे धर्मनिष्ठा काय आहे याबद्दल सांगितलं जातं आणि काय गोष्टी डूज अँड डोंट्स काय असायला हवे त्या गोष्टींबद्दल सामान्य जनता जी समोर बसलेली असते, नमाज पढण्यासाठी आलेली असते, त्यांना या गोष्टी शेअर केल्या जातात. त्या खुतब्यानंतर दुवा पडली जाते आणि त्यानंतर दुवा संपल्यानंतर मग मुस्लिम व्यक्ती आनंदाने एकमेकांना आलिंगन देऊन एकमेकांना शुभेच्छा देतात. तिथून ते सरळ कुर्बानीच्या जनावराच्या ठिकाणी येतात तिथे किंवा घरी येतात, जिथं कुठं ते जनावर असेल तिथं त्याची कुर्बानी होते आणि मग त्याचे हिस्से घेऊन ते घरी येतात. आता इथं महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ती जी कुर्बानी केलेली असते नंतर त्या मांसाचं काय होतं, तर त्या कुर्बानी केलेल्या मांसाचे काही भाग केले जातात, त्याचे हिस्से केले जातात आणि सर्वप्रथम त्याचा हिस्सा शेजाऱ्यांना, नातेवाईकांना किंवा मित्रमंडळींना ईदची भेट म्हणून दिला जातो. त्याच्यानंतर दुसरा भाग त्याचा गरिबांना, वंचितांना भेट म्हणून दिला जातो आणि तिसरा भाग आपल्या स्वतःच्या कुटुंबासाठी ठेवला जातो. आता हे सगळं मी तुम्हाला सांगतो, याचं कुराणमध्ये काय रेफरन्स आहे? कुराणमध्ये सूरे हज या चॅप्टरमध्ये आयत नंबर 38 मध्ये सांगितलेलं आहे. मी सांगतो तुम्हाला, तिथे सांगितलेलं आहे की ज्या चतुष्पाद प्राण्याची आम्ही तरतूद केलेली आहे त्यावर निर्धारित केलेल्या दिवशी अल्लाचं नाव घ्या आणि त्या जनावराची कुर्बानी करा, त्यातून तुम्हीही खा आणि लाचार वंचितांनाही खाऊ द्या. बकरी ईद हा शब्द भारतीय उपखंडामध्ये जास्त प्रचलित आहे. बकर म्हणजे गाय आणि भारतीय उपखंडामध्ये सहज उपलब्ध असलेला पशु म्हणजे गाय.
म्हणून कदाचित बकरी ईद हा शब्दप्रयोग रूढ झाला. असाही एक मतप्रवाह आहे की ब्रिटिशांच्या काळात बहादूरशाह जफरच्या काळामध्ये त्याने गोहत्या बंदी लागू केली होती, कारण तेव्हा ब्रिटिशांचे हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न चालू होते. ते निष्फळ ठरवण्यासाठी बहादूरशाह जफरने असा डिसिजन घेतला आणि तेव्हा हिंदू समाजाच्या भावना दुखावू नयेत म्हणून मुस्लिम समाजाच्या व्यक्तींनी बकऱ्याची कुर्बानी देण्याला प्राधान्य देणं सुरू केलं. आपल्याकडे कायद्यानुसार 2014 मध्ये गोहत्या, गोवंश हत्या बंदी लागू झाली, पण आजही ज्या इस्लामिक कंट्रीज आहेत, सौदी अरेबिया सारख्या, तिथे बकरा, गाय आणि उंटांचीही कुर्बानी दिली जाते. आता या सर्वांमध्ये कुराणचं काय रेफरन्स आहे? तर इथे मला तुम्हाला एक स्टोरी सांगायची, प्रेषित इब्राहिम अलैहिस्सलाम यांची. प्रेषित इब्राहिम अलैहिस्सलाम हजारो वर्षांपूर्वी त्यांनी सत्याची बाजू राखण्यासाठी, धर्मासाठी आपल्या प्राणाची बाजी लावली होती. आपल्या जन्मभूमीला देखील त्यांना सोडून जावं लागलं होतं. तेव्हा त्यांना परीक्षा स्वरूप आपल्या प्राणप्रिय मुलाची कुर्बानी देण्याचा आदेश करण्यात आला अल्लाकडून. आणि तेव्हा त्यांनी न डगमगता, दुसरा कुठलाही भाव मनामध्ये न आणता आपल्या स्वतःला खूप प्राणापासून प्रिय असलेला आपला मुलगा इस्माईल यांची कुर्बानी देण्यासाठी ते तयार झाले. ही त्यांची ईश्वराप्रती, सत्याप्रती असलेली निष्ठा आणि या सत्याप्रती असलेली त्यांची धर्मनिष्ठा यांचा हा सर्वोच्च त्यांनी गाठलेला हा सर्वोच्च बिंदूच नाही का? आणि त्यांची ही समर्पणाची भावना अल्लाला इतकी आवडली की येणाऱ्या पुढच्या सर्व पिढ्यांसाठी त्यांनी कुराणमध्ये आदेश दिला. मी तुम्हाला वाचून दाखवतो तो काय आहे. सूरे हजमध्ये आयत नंबर 37 मध्ये अल्लाने सांगितलेलं आहे की ही जी कुर्बानी तुम्ही त्यांनी ज्या समर्पणच्या भावनेनुसार भावनेमध्ये दिली होती, तर कुर्बानी ही बलिदानाची भावना जागृत करण्याच्या हेतूने अल्लाने निर्धारित केलेलं प्रतीक आहे आणि ती इस्लामच्या 5 मेजर पिलर्समध्ये अप्लाय झाली प्रेषित इब्राहिम अलैहिस्सलाम यांच्या कृतीमुळे. तर सूरे हज आयत 37 मध्ये सांगितलेलं आहे, लक्षात असू द्या, अल्लापर्यंत ना त्या कुर्बानीचं मांस पोहोचतं ना त्याचं रक्त पोहोचतं, पोहोचते मात्र तुमची धर्मनिष्ठा. त्यांची हीच बलिदानाची मानसिकता व्यवहारात कायम ठेवण्याचा आदेश अल्लाने दिला. कुराणच्या या आयतचा वापर अनेकदा त्याचा विपर्यास करून, आउट ऑफ कॉन्टेक्स्ट वापर करून त्याच्या विरोधात बोलणारे अनेक लोक दिसून येतात. पण अल्लाला केवळ तुमच्या समर्पण भावनेची परीक्षा घ्यायची, तेच अभिप्रेत आहे. सो एखादी आयत काय व्यक्त करते, काय एक्सप्रेस करते कुराणमधली, हे जाणून घेण्यासाठी त्या आयतीच्या पुढच्या मागच्या काही आयती जाणून घेणं, समजून घेणं, त्याचं कॉन्टेक्स्ट जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे. विशेष म्हणजे कुर्बानीचा हा जो आदेश आहे हा फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या व्यक्तींसाठीच मॅन्डेटरी आहे. जे लोक आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत त्यांच्यासाठी हे अनिवार्य नाहीये, हे मॅन्डेटरी नाहीये. आणखीन एक तुम्हाला फॅक्ट सांगतो, स्त्रिया सुद्धा कुर्बानी देऊ शकतात, त्यांना सुद्धा कुराणमध्ये कुर्बानी करण्याचे आदेश दिलेले आहेत, प्रिफरन्स किंवा त्यांना प्रिव्हिलेज दिलेला आहे.